गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो शिष्यवृत्ती परीक्षेतला सर्वात सोपा घटक आहे. सर्वात सोपा, सोपा या अर्थाने की तो सहज लक्षात येतो, त्याच्यानंतर तो लवकर समजतो आणि तो आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातला आहे. बघा मी काय म्हणतोय, दैनंदिन जीवनातला आहे म्हणजे तुम्ही रोज तो घटक, तसे प्रकार, तसे प्रसंग अनुभवता आणि त्यातनं तुमची निर्णय क्षमता विकसित होत असते. म्हणजे काय, एखाद्या कठीण प्रसंगात पाऊस पडतो आहे, मग पाऊस पडताना आपण आता थांबलं पाहिजेत की पावसात भिजत गेलं पाहिजेत, हा निर्णय तुम्हाला घ्यावा लागतो. ती एक निर्णय क्षमता आहे. त्याच्यानंतर आपल्याच एका मित्राला लागलेला आहे, आपण सायकलवरून जात असताना आपण थांबायचं की आपल्या घरी निघून जायचं, हा निर्णय असतो. यातनं तुमची संवेदनशीलता विकसित होते. म्हणजे जर माझ्या मित्राला लागले तर मी थांबलं पाहिजेत, मी त्याला मदत केली पाहिजे, हे तुम्हाला समजतं. त्यानंतर सामाजिक दृष्टिकोनातून समजा आपल्याच परिसरामध्ये एखाद्या घराला किंवा एखाद्या घरामध्ये वृद्ध व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या घरात त्यावेळी कोणीच नाही आणि त्या आजीबाई ओट्यावरती बसल्यात, त्यांना घरात जायचंय किंवा त्यांना तहान लागली, कोणी पाणी देत नाही, अशा वेळी तुम्ही सामाजिक दृष्टिकोनातून विचार करून त्यांना पाणी नेऊन देणं, त्यांना घरात घेऊन जायला मदत करणं किंवा त्यांच्या इतर व्यवस्था करणं, या ज्या समाजाप्रती तुमच्या भावना आहेत याला सुद्धा संवेदनशीलता आणि त्यातून तुमची बंधुता विकसित होते, वडीलधाऱ्यांना मदत करायची क्षमता विकसित होते. अनेक मुद्दे यातनं विकसित होतात आणि यातनं आपले विचार आपल्याला कृतीतून आणता येतात, ते दिसतात. हा जो आहे हा घटक आहे विशेष प्रश्न. कोणता आहे? यामध्ये सगळे विशेष प्रश्न आहेत. पहिला भाग आपण याच्यातला बघत आहोत भावनिक बुद्धिमत्ता. म्हणजे एखाद्या विशिष्ट प्रसंगी तुम्ही कसे वागता. आपल्या मित्राला ठेच लागली, ठेच लागल्यानंतर आपण असं म्हणतो का, हा बरं झालं, चांगला तू फार खोड्या करतो ना, तुला ठेच लागलीच पाहिजे, असं जर म्हणत असाल तर ती बाब चुकीची आहे. अरे अरे तुला लागले का, ठीक आहे ये इकडं, आपण त्याला हळद लावू किंवा आपण त्याला प्रथमोपचार करू, ऑफिसमध्ये जाऊ शाळेच्या याच्यामध्ये, तिथं आपला प्रथमोपचार पेटी असेल ती उघडू, त्याच्यातला मलम बँडेज करू किंवा मग डॉक्टरांकडे जाऊ. ही तुमची भावनिक बुद्धिमत्ता आहे, ती त्यावेळी कशी विकसित होते. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या बहिणीने काही मदत मागितली तर तिला तुम्ही दुर्लक्ष करता की मदत करता, अशा अनेक बाबी आपल्याला या घटकात बघायच्या. ठीक आहे, आलंय लक्षात? घटक खूप सोपा सहज आहे. आणि एक महत्वाची बाब तुम्हाला मी यातून सांगतो, या घटकावरील सर्व जे प्रश्न असतात हे सर्व प्रश्न शेवटी असतात. कुठे असतात? शेवटी. बघा, आज ही बाब महत्वाची आहे. शेवटचे प्रश्न मुलं घाई गडबडीत सोडवतात आणि तिथंच त्यांची चूक होते. या शेवटच्या पाच प्रश्नांमध्ये यावर प्रश्न असतात. हे प्रश्न बारकाईने सोडवा. इथं तुम्हाला दहा मार्कांचा लीड मिळतो, म्हणजे तुम्ही दहा मार्कांनी पाच प्रश्नांनी पुढे जाऊ शकता. या दोन प्रश्न जरी आले तर तुमचे चार मार्क वाढतात आणि मार्कांपेक्षाही विद्यार्थी मित्रांनो तुमचा स्वतःचा वैयक्तिक विकास होतो. ठीक आहे, आज आपण हा घटक प्रश्नांमधून समजून घेणार आहोत. चला विषयाला सुरुवात करू. बघा, आता तुमच्या समोर मी एक प्रश्न लिहिलेला आहे, तुम्ही झूम करून तो प्रश्न वाचू शकता, व्हिडिओ स्टॉप करून त्याचं उत्तर शोधू शकता. ठीक आहे, बघा, महेशला बसमध्ये रिकाम्या सीटवर कुणाची तरी बॅग दिसली. ठीक आहे, महेश बसमध्ये बसलाय, बस रिकामी आहे आणि एका रिकाम्या सीटवरती त्याला एक बॅग दिसली, तर त्याने काय करणे योग्य ठरेल? ठीक आहे, आपण बुद्धिमत्ता या विषयातील भावनिक बुद्धिमत्ता हा घटक पाहत आहोत, त्याचा भाग पहिला आहे. तर तीन पर्याय दिलेले आहेत. त्याने बॅग स्वतः घरी घेऊन जाणे, चार पर्याय असतात परीक्षेत, मी इथं मुद्दाम तीन दिले. बॅग घरी घेऊन जाणे हे योग्य राहील का? त्याने स्वतः त्यातलं सामान वापरायचं, आपल्याला बरं झालं सापडली, मजा झाली, असं करणं योग्य राहील का? त्याच्यानंतर बॅग बस स्टँडवर कंट्रोलरकडे जमा करणे म्हणजे काय? बस स्टँडवर तुम्ही जर गेले असाल तर तिथं कंट्रोल ऑफिस असतं, त्याच्यामध्ये एक अनाउन्सिंगला बसलेलं व्यक्तिमत्व असतं, सिनियर अधिकारी असतात, त्यांच्याकडे बॅग जमा करणे हे योग्य राहील का? किंवा तिथं जाऊन कंट्रोलरला सांगून त्या माईकवरनं अनाऊन्स करणे की ह्या या बसमध्ये ही बॅग राहिली होती, कुणाची आहे का? किंवा तिथं पोलीस असतात त्यांच्याकडे देणं हा एक पर्याय असू शकतो. त्या पोलिसांना कंट्रोलरकडे घेऊन जाणे आणि त्या सर्वांना सांगणे की ही बॅग मला सापडलेली आहे. किंवा आणखी एक पर्याय असू शकतो, बॅगमध्ये तपासून काही पत्ता, फोन नंबर असल्यास संपर्क करणे हे योग्य राहील. बघा, चार पर्याय असू शकतात, आपण तीन लिहिलेले आहेत. त्याने बॅग स्वतः बघायची, त्यामध्ये काय आहे ते बघायचं, त्या बॅगमध्ये जर त्याला काही फोन नंबर, पत्ता, डॉक्युमेंट सापडले तर त्याने तिथं संपर्क करायचा आणि त्यांच्यापर्यंत बॅग पोहोच करण्याची व्यवस्था करायची. मग आता यात तुम्ही वेगवेगळी उत्तरं देऊ शकता. एखादा म्हणेल बरं झालं त्याला बॅग सापडली, त्या बॅगमध्ये वही वगैरे काही असेल त्याने वापरायचं, बाकीचे डॉक्युमेंट फेकून द्यायचे नाही. असं झालं तर त्या विद्यार्थ्याचं नुकसान होईल, असं कधी करू नका. समजा तुम्हाला पेपरला जायचंय, तुमचं हॉल तिकीट वगैरे सगळं त्यात आहे, गाईड आहे, आणि तुमची बॅग हरवली तर तुमचं हॉल तिकीट गेलं तर काय होईल बघा.
ते तुम्हाला परीक्षा देता येईल का? अशी अडचण कोणाची होऊ शकते. <clears throat> त्यानंतर बॅग बस स्टँडवर कंट्रोलरकडे देणे हा एक पर्याय असू शकतो, किंवा बॅगमध्ये तपासून स्वतः फोन करणे आणि संपर्क करणे हा एक चांगला पर्याय असू शकतो. जर ह्या बॅगमध्ये संपर्क नंबर सापडले नाही तर तुम्ही कंट्रोलरकडे देऊ शकता. जर कंट्रोलर नसले तर तुम्ही बस स्टँडवर पोलीस अधिकारी असतात किंवा तुम्ही वेळ काढून पोलीस स्टेशनला बॅग जमा करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला वेगवेगळे निर्णय घेता येतील. म्हणजे यात एकच स्पेसिफिक निर्णय घेता येईल अशातला भाग नाही, अनेक निर्णय तुम्हाला परिस्थिती पाहून घेता येतील. अशाच प्रकारचे प्रश्न आपल्याला बघायचे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. बघा आता आपण आपल्या समोर पीडीएफ आहे त्यातील प्रश्न पाहत आहोत. आपला मुद्दा आहे भावनिक आणि सामाजिक बुद्धिमत्ता. यातील पहिला मुद्दा आपण पाहत आहोत भावनिक. या घटकामध्ये आयुष्यात घडणाऱ्या घटनांमध्ये आपण कसा निर्णय घेतो यावर आधारित प्रश्न विचारले जातात. यामध्ये विद्यार्थ्यांच्या निर्णय घेण्याच्या क्षमतेची चाचणी होते. ठीक आहे, मग आता आपण त्यातला नमुना प्रश्न बघू. तुम्ही झूम करूनही वाचू शकता. आई आजारी असल्यामुळे ती दिवसभर झोपून असल्यास तुम्ही काय कराल? आईला जेवण बनवायला सांगू, आईला उठून जेवण वाढायला सांगू. झूम करून वाचता येईल तुम्हाला, उत्तर शोधता येईल. घरातील आईची सर्व कामे करून आईची आजारपणात सेवा करू, किंवा चौथं आईला आज आईला डॉक्टरांकडे जायला सांगू. बघा आता इथं ह्याचं उत्तर दिलेलं आहे, ते मी उत्तर तुम्हाला वरती घेऊन दाखवतो. बघा यामध्ये या प्रश्नाचं उत्तर आहे घरातील आईची सर्व कामे करून आईची आजारपणात सेवा करता येईल. ठीक आहे, बघा आईला आजारपणात सर्व कामे करून तिची सेवा करता येईल, याचबरोबर तिला स्वतः सुद्धा तुम्हाला डॉक्टरांकडे घेऊन जाता येईल, तो पर्याय यात नाही. पुढचं, तुम्ही या डॉक्टरांकडे जाण्यासाठीची व्यवस्था लवकरात लवकर करू शकता. ठीक आहे, म्हणजे आईला उपचार सुद्धा मिळायला हवेत आणि तिची सेवा सुद्धा व्हायला हवी. आलं लक्षात? चला पुढचा प्रश्न बघू. यात अशाच प्रकारची परिस्थिती तुमच्याच कॉलनीमध्ये, सोसायटीमध्ये, गावामध्ये किंवा तुमच्या घराजवळच्या ह्याच्यात एखादे वृद्ध व्यक्तिमत्व असलं, आजी आजोबा असले, त्यांना सुद्धा मदत करणं गरजेचं असतं. त्यावेळी तुम्ही काय निर्णय घेता हे महत्वाचं आहे. सराव संच तेहतीस मधले प्रश्न पाहत आहोत आपण. तुमच्या मित्राने दुसऱ्याचे पैसे चोरले, ठीक आहे, तुम्ही काय कराल? बघा हा अशा प्रकारचे मित्र हे अवसान घातकी असतात. म्हणजे काय करतात, ते स्वतः चोरी करतात आणि पोलिसांना पकडले गेल्यानंतर तुमचं नाव सांगतात, या मित्राने मला चोरी करायला सांगितली. अशा मित्रांसोबत थांबू नका, पहिली चेतावणी देतोय. याच्यानंतर त्या मित्रांसोबत थांबले तर तुमचंच नुकसान होईल, कारण पोलीस त्यालाही धरतील आणि तुम्हालाही धरतील. ठीक आहे, तुमच्या मित्राने दुसऱ्याचे पैसे चोरले आहेत, तुम्ही काय कराल?
ते पैसे लपून ठेवता येईल का तुम्हाला? नाही. त्याने तर चोरले तो तुम्हाला देणार नाही, स्वतःच्या फायद्यासाठी वापरेल. चोरी ही कायम स्वतःच्या फायद्यासाठी केली जाते किंवा दुसऱ्याचं नुकसान करायला. त्याने केलेली चूक लक्षात आणून द्याल का? त्याचे पैसे काढून घेता येतील का? का त्याच्याशी बोलणार नाहीत? बघा, हा त्याने केलेली चूक त्याच्या लक्षात आणून देता येईल आणि पुन्हा जर तो तसंच करणार असेल तर त्याच्याशी बोलू सुद्धा नका, हा? कारण तुमचं नुकसान होईल. यातला पर्याय क्रमांक दोन जो आहे तो याचं उत्तर आहे. येतंय लक्षात? ठीक आहे, चला पुढचं बघू आपण. पण अशा अवसानघातकी मित्रापासून सावध राहा, हा? आणि चोरी करणाऱ्या मित्रासोबत थांबू नका. घरी आई आजारी असताना माधवची कोणती कृती अधिक योग्य असेल? आई आजारी आहे त्यावेळी माधव कोणती कृती करेल? बघा, शाळेत जाणार नाही, घरी रडत बसेल. रडत बसल्याने कोणतंही काम होत नाही. तुम्हाला जर वाटत असेल की रडल्याने होते, अजिबात होत नाही. काम केल्याशिवाय काम होत नाही. रडून कधीच कोणाचं काही काम झालं नाही. बाहेर फिरायला जाईल का? आईची काळजी घेईल का? बघा आता त्याला आईची काळजी घ्यायची असेल तर तो घरी राहील, म्हणजे तो शाळेत जाणार नाही, बाहेर फिरायला जाणार नाही. कारण घरात आपल्या कोणीतरी आजारी आहे म्हटल्यावर त्याची संवेदनशीलता असावी की त्यांनी त्या व्यक्तीला मदत करावी. आणि घरी रडत बसून होणार नाही, आईला मदत करायची, पुन्हा वरून काळजी घ्यायची आणि डॉक्टरांकडे जाण्यासाठी प्रयत्न करायचे. ठीक आहे, ओके. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चला पुढचं बघू. वर्गात केर कचरा आला आहे. ओके, म्हणजे काय, तुमचा वर्ग उघडा आहे, वादळी हवा सुटली, हवेने वर्गात केर कचरा आला, मग सौरभने काय कृती करणे योग्य आहे? तो केर कचरा उचलणे आणि दुसऱ्याच्या बेंचवर नेऊन टाकणे हे बरोबर आहे का? नाही, अशी कृती त्याने करूच नाही. वर्ग शिक्षकांना सांगणे, मैत्रिणींना कचरा उचलायला सांगणे, तिकडे दुर्लक्ष करणे, स्वतः कचरा उचलायला सुरुवात करणे, कोणता घटक आहे? बघा यामध्ये सहावी सातवीच्या मुलांना दोन दोन पर्याय सुद्धा भरता येतात, पाचवीच्या मुलांना नाही, त्यांना एकच वर्तुळ काळ करायचं असतं. वर्ग शिक्षकांना सांगेल. आता कधी कधी पर्याय असं दिलेलं असतं, पर्याय क्रमांक एक दोन, त्यात असतं पर्याय दोन व चार बरोबर, ठीक आहे, योग्य, हा दोन व चार योग्य. बघा इथं मित मित्रांना मैत्रिणींना कचरा उचलायला सांगणे, आता त्याने स्वतःही उचलायचा आणि आपल्या मित्रांनाही प्रेरित करायचं, पण इथं मात्र चार नंबरचा पर्याय सर्वात योग्य आहे. जर तिथं दोन पर्याय असते तर हे दोन योग्य ठरले असते. ठीक आहे, इथं फक्त चार नंबरचा पर्याय आहे. पण सर्वांना एकत्रित घेऊन सामाजिक सलोख्याने सुद्धा कचरा उचलता येतो, काम लवकर होतो. हम्म पुढचं बघू. बघा आता जेवणाच्या डब्यातील अन्न जेवताना खाली सांडले, अशा वेळी तुम्ही काय कराल? सांडलेले अन्न भरून कचरा कुंडीत टाकील, हा सांडलेले अन्न तसेच जमिनीवर पडू देईल, पडू देणार नाही. अन्न डब्यात भरून घरी घेऊन जाईल नाही. सांडलेले अन्न वर्गातील गरीब मुलास खायला. आता सांडलेले म्हणल्यावर कसं काय जमेल? मग सांडलेले अन्न भरून कचरा कुंडीत टाकणार. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक आहे. आता बघा, एकदा अन्न सांडलं म्हणजे ते घाण झालं, त्याला खालचे जंतू, दूषित हवा, घाण, माती ही लागली, त्यामुळे ते कुणाच्याच उपयोगाचं नाही, कुणाला देऊनही उपयोग नाही. ठीक आहे, आपण उष्ट अन्न सुद्धा कुणाला देत नाही. मग अशा वेळी जे असेल ते सांडलेलं अन्न जमा करणे आणि कचरा कुंडीत टाकणे. आलं लक्षात? ठीक आहे, चला पुढचं बघू. पुढचा प्रश्न आहे आपल्या पुढे पाचवा, तुमचा भाऊ यात्रेत हरवला तर तुम्ही काय कृती कराल? बघा, यात्रेत तुम्ही गेले, तुमच्या भावासोबत फिरताय, तुमच्याकडे काही पैसे आहेत, तुम्हाला ते यात्रेमध्ये खर्च करण्यास दिलेत. आता तुमचा भाऊ हरवला, तुम्ही म्हणताल बरा हरवला, त्याचेही पैसे मीच खर्च करतो आणि मी मजा करतो, असं चांगलं आहे का? नाही, असं चांगलं नाही. ठीक आहे, असं करू नका. ओके, मग आई दुर्लक्ष केले म्हणून रागवेन नाही, माझे काम सुरू ठेवेन नाही, तो दिसत नाही म्हणून आरडाओरडा करेल किंवा त्याचा शोध घेण्यास मदत करेल. बघा आता हा शोध घेण्यास मदत करेल हा पर्याय सर्वात योग्य आहे, पण तो दिसत नाही म्हणून तुम्ही इतरांची मदत सुद्धा घ्यायची, मोठमोठ्याने आवाज द्यायचा, चर्चा करायची, लोकांना सांगायचं माझा भाऊ हरवलाय. तिथं जर कोणी अनाउन्सिंगला असेल तर त्या अनाउन्सिंग वाल्याकडे जाऊन सुद्धा तुम्ही सांगू शकता माझ्या भावाचं नाव हे आहे, त्याला बोलवा, त्याला कॉल करा, मोठमोठ्याने आवाज द्या त्याला. अशा प्रकारे मदत मिळवायची. ठीक आहे, शोध घेण्यास मदत करेल. ओके, पुढचा प्रश्न बघू. तुमच्या वर्गात शिक्षक नसताना तुम्ही काय कराल? बघा, वर्गात शिक्षक नसताना काय करणार? मोठमोठ्याने आरडाओरडा करून एकमेकांना ढुसे मारणार का? नाही. अशा प्रकारे केल्यानंतर वर्गात गोंधळ होईल, वर्गातल्या वस्तू खराब होतील. वर्गात खेळत बसू नका, अभ्यासाची उजळणी करू, हा दंगामस्ती करू नका, वर्गात दप्तर वाजू अजिबात नाही. शिक्षक नसताना तुम्ही तुमच्या राहिलेल्या घटकांची उजळणी करायला हवे. ठीक आहे, आले लक्षात? ओके, चला पुढचं बघू. बघा पुढचा प्रश्न आहे आपल्याला सातवा प्रश्न, रेल्वेमधून एक वृद्ध व्यक्ती भेटली. रेल्वेमध्ये तुम्हाला एक वृद्ध व्यक्ती भेटली, तुम्ही काय कराल? खाली चार पर्याय दिलेले आहेत, ते वाचायचे आहेत. मी माझ्या जागेवर तिला बसायला देईल, त्यांना बाजूला सरकायला सांगेल, दुसऱ्या व्यक्तीस त्यांना बसायला जागा द्यायला सांगेल, त्यांना उभे राहायला जागा देईल. बघा आता काय करणार, वृद्ध व्यक्ती आहे, तुम्ही दुसऱ्याला सांगू शकत नाहीत, काहीच नाही, स्वतः आपण आपल्या जागेवर त्यांना बसायला देणं हा सर्वात चांगला पर्याय आहे, जेणेकरून त्या व्यक्तीला त्रास होणार नाही. आणि थोडा वेळ ती व्यक्ती बसली, त्यानंतर तुम्ही सांगू शकता बाबा आता थोडं सरका, आपण दोघं बसू, अशा प्रकारे करता येईल. तुमची ही कृती बघून एखादा म्हणेल की आपण सरकतो, तू सुद्धा बस बाबा. आपल्या चांगल्या वागण्याने इतर सुद्धा लोक चांगली वागतात. आले लक्षात? ठीक आहे, चला हा सामाजिक भाग आहे, यात सामाजिक देण आहे ते समजून घ्या. रोप लावण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असते? रोप लावायला कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असते बघा बरं. रोपाचे निरीक्षण करणे, रोपाच्या आजूबाजूची रोपे तोडणे, रोपांची पूजा करणे, रोप लावण्यास रोप व योग्य माती आणेल. ठीक आहे, हे पण नाही. म्हणजेच चार नंबरचा पर्याय आहे त्याला लागणारी योग्य माती आणि चांगलं रोप आणेल. त्यावेळी तुम्ही ह्या गोष्टी असल्या तर तुमचं रोप चांगलं येईल. ठीक आहे, पुढचं बघू. बघा, रस्त्यावर तुमची मैत्रीण पाय घसरून पडली तर तुम्ही काय कराल? शाळेतून मुली चालल्यात, तुम्ही त्यामध्ये आहात आणि तुमची मैत्रीण पाय घसरून पडली तर तुम्ही असं म्हणाल का, बरं झालं हिने मला खूप त्रास दिला होता, ही अशीच पडायला पाहिजे होती, असं म्हटलं तर ते चुकीचं होईल. ठीक आहे, असं न करता तिच्याकडे दुर्लक्ष करू नका, तुम्ही तिची गंमत पाहत बसू नका, तिथून निघून जाऊ नका, तर तिला उठण्यास मदत करेल व तिची काळजी घेईल. ह्याचा फायदा काय होईल, पुढच्या वेळी जर तुम्ही पडलात तर ती तुम्हाला मदत करेल, पण तुम्ही जर तिची गंमत करून निघून जाल तर पुढच्या वेळी तुम्ही पडल्यानंतर ती डबल गंमत करीन आणि निघून जाईल. बरोबर आहे, म्हणजे ती जास्तीचा त्रास होईल तुम्हाला, का तुम्ही स्वतः पडल्याचा त्रास होईल आणि तिने गंमत केल्याचा आणखी दुसरा त्रास होईल. त्यापेक्षा तिला मदत करा, म्हणजे तुम्हाला पुढे मदत मिळेल. ओके, अमेरिकेमध्ये एक वीस रुपयांची गोष्ट आहे बघा, वीस रुपयांची गोष्ट म्हणतात तिला. ही गोष्ट या दृष्टिकोनातून सांगतो, वीस रुपयांची गोष्ट. काय झालं, एका हॉटेलमध्ये हॉटेल मालक होता, तर त्याच्याजवळ एक चांगला काम करणारा मॅनेजर होता. ठीक आहे, आणि त्या मॅनेजरकडं त्या दिवशी आज काही धंदा झाला नव्हता हॉटेलमध्ये. त्याच वेळी एक नवीन मुलाखतीला जाणारा मुलगा आला, पण त्याला तिथं नाश्ता करायचा होता. मग त्याने आपला अभ्यास काढण्या मुलाखत करायला द्यायची होती, म्हणून त्याने काय केलं, आपल्या मुलाखतीचे कागद काढले आणि वाचत बसला. आणि त्याच वेळी त्याने सांगितलं की मला चहा घ्यायचा आहे. ठीक आहे, मग त्याने चहाची ऑर्डर दिली, चहा आला, तो चहा पित होता. तेवढ्यात पेपर वाचत असताना त्याचा धक्का लागला आणि चहाचा कप सांडला. म्हणजे त्याला आधीच भूक लागलेली होती, त्यात आलेला चहाही सांडला, त्याच्यामुळे तो खिन्न झाला आणि तो निघाला.
तो गल्ल्यावरती गेल्यानंतर त्याने पाहिलं तर पेपरच्या गडबडीत त्याने आईने दिलेले पैसे सुद्धा त्याच्या पाकिटात ठेवले होते आणि ते पाकिट घरीच राहिलं होतं. आता मुलाखतीला जायला वेळ होईल अशा वेळी त्याच्याकडे पैसे सुद्धा नव्हते आणि चहाचेही बिल द्यायला पैसे नव्हते. मग तो तिथल्या मॅनेजरकडे गेला, त्याला सांगितलं की त्याने म्हटलं की आमचं बिल दे. तो म्हटला साहेब असं आहे. त्याने त्याचं पत्र दाखवलं की हे बघा मला आता मुलाखतीला जायचंय, मी चहा घेत होतो पण चुकून माझ्याकडनं चहा सांडला, मला तुमच्याकडे चहाचे द्यायलाही पैसे नाहीत आणि मला प्रवासाला जायला सुद्धा पैसे नाहीत. मला इथून बसमध्ये जायला किमान वीस रुपये लागतील, म्हणजे दहा रुपये जायला आणि दहा रुपये परत यायला लागतील. आता मी घरी गेलो तर मला त्यालाही उशीर होईल, मला पायी जावं लागेल, मी तुम्हाला संध्याकाळी पैसे आणून देईल. ठीक आहे. बघा अशा प्रसंगी मॅनेजर त्याला म्हणू शकत होता चालणार नाही, तुझी मुलाखत तिकडं सोडून दे, मला माझे पैसे दे. पण तो दयाळू बुद्धीचा मॅनेजर होता, त्याची संवेदनशीलता चांगली होती. त्याने काय सांगितलं, ठीक आहे तू संध्याकाळी पैसे आणून दे. त्याने बघितलं मुलाखतीचं पत्र वगैरे आजचं सगळे. तो त्याला म्हटला हे गल्ल्यातनं वीस रुपये काढले, हे घे, हे वीस रुपये तुला घे आणि जाऊन व्यवस्थित मुलाखत देऊन मला संध्याकाळी येऊन सांग. बघा संध्याकाळी येऊन सांगायचं म्हणजे हा यशस्वी झाला तर येऊन सांगेल, त्याच वेळी तो पैसे घेऊन येईल अशा अपेक्षेने त्याने दुहेरी दोन गोष्टी, माणसाला यश मिळाल्याचा आनंद त्यालाही समाधान होईल, आपण चांगलं काम केल्याचंही समाधान होईल. आणि खरंच काय झालं, संध्याकाळी तो मुलगा त्याच्याकडे परत आला. तो म्हटला तुम्ही केलेल्या मदतीमुळे मला आज काम मिळालं, मी नोकरीला लागलो आणि हे तुमचे वीस रुपये. तर तो काय म्हटला, मित्रा तुला जी नोकरी लागली हे पत्र तू असंच सांभाळून ठेव, तुझ्याकडे कधी कधी कोणाला अडचण आली तर हे माझे वीस रुपये तू त्याला दे, त्यालाही तेच सांग की तुझ्याकडे परत आल्यानंतर कोणाला अडचण आली तर हे वीस रुपये तू पुढे दे. असं म्हटलं जातं की आजही अमेरिकेत हे वीस रुपये पुढे पुढे सरकत आहेत, ज्यांनी कुणी कुणाला मदत केली ती वीस रुपयांची गोष्ट होती. अशाच प्रकारे तुम्ही आपल्या भारतात सुद्धा रीत चालू करा. एखाद्याला गरज असेल तर त्याला मदत केली तर ही समाजशीलता आपली पुढे जाईल. ठीक आहे, आपण पुढचा मुद्दा बघू. गोष्ट आवडली असेल तर खाली कमेंटमध्ये लाईक करा. ओके, तुमची बहीण परीक्षेला नापास झाली तर तुम्ही काय करा? तिला मार देईल? अजिबात नाही, कारण आज तुम्ही मारलं आणि उद्या तुम्ही नापास झालात तर ती तुम्हाला परत मार देईल. त्यापेक्षा तिला मारू नका. तिला धीर देणार, हो ठीक आहे बरोबर आहे, तिला धीर द्याल, ओके. मी रडेल, रडून काहीच होत नाही. तिचा अभ्यास न केल्यामुळे ओरडेल नाही, तिला धीर द्याल, तिला अभ्यासात मदत कराल. हम्म अभ्यासात मदत करून ती पास कशी होईल, ठीक आहे, ती कशी यशस्वी होईल याच्याकडे लक्ष द्या आणि तिच्या यशस्वी होण्यात तुम्हालाही समाधान मिळेल. चांगलं काम करण्याचं समाधान वेगळंच असतं मित्र मित्रांनो. आज तुम्हाला हा क्लास आपण सोळा एप्रिल पासून चालू केला, चौदा एप्रिल पासून तो नियमित येतो. मी घेत असलेल्या व्हिडिओचं समाधान मलाच आहे. माझ्यापासून खूप छान विद्यार्थी अभ्यास करतात, मी दिलेल्या वेळेचा त्या मुलांना उपयोग होतो, याचं समाधान मला मिळतं. ही खूप मोठी सामाजिक शीलता आहे. ठीक आहे, ही संवेदनशीलता आहे. आपल्याकडून समाजासाठी काय होईल हे बघितलं पाहिजे.
ओके, चला आजचा घटक आपण इथंच थांबवतोय. तुम्हाला घटक आवडला असेल तर त्याला लाईक करा. गुड डे, बाय, धन्यवाद.